नमस्कार मित्रांनो, आज आपण शिंदे घराण्याच्या समृद्ध इतिहासाबद्दल आणि त्यांच्या राहणीमानाबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या संस्कृतीत शिंदे घराण्याला अनन्यसाधारण स्थान आहे. चला तर सुरुवात करूया. शिंदे घराण्याचा इतिहास खूप गौरवशाली आहे. मराठा साम्राज्याच्या उदयाच्या काळात या घराण्याने महत्वाची भूमिका बजावली. महादजी शिंदे मराठा साम्राज्याचे एक धाडसी सरदार या घराण्याचे संस्थापक होते. त्यांच्या शौर्यामुळे आणि पराक्रमामुळे त्यांना महादजी शिंदे म्हणून ओळखले जाऊ लागले. शिंदे घराण्याची जीवनशैली ही पारंपरिक मराठा जीवनशैलीचे जिवंत उदाहरण आहे. त्यांची शौर्यगाथा आजही महाराष्ट्रात सांगितली जाते. त्यांची संस्कृती, सण उत्सव आणि पारंपरिक पोशाख यात एक वेगळाच ठसका आहे. गणेशोत्सव, दिवाळी आणि होळी हे त्यांचे प्रमुख सण आहेत. या सणांच्या वेळी घराघरात आनंदाचे वातावरण असते. शिंदे घराण्याचे जेवणही तितकेच वैशिष्ट्यपूर्ण आहे. पुरणपोळी, वरण भात, पिठलं भाकरी यांसारख्या चविष्ट पदार्थांचा त्यांच्या रोजच्या आहारात समावेश असतो. पाहुण्यांचे अगत्याने स्वागत करणे ही शिंदे घराण्याची ओळख आहे. आधुनिक काळातही शिंदे घराण्याने आपल्या परंपरा आणि संस्कृती जपली आहे. त्यांचे ऐतिहासिक वाडे, किल्ले यांची ते काळजीपूर्वक देखभाल करतात. आपल्या गौरवशाली वारशाचा त्यांना अभिमान आहे. आजही शिंदे घराण्याचे अनेक सदस्य शिक्षण, राजकारण, व्यवसाय यांसारख्या विविध क्षेत्रांत यशस्वीपणे काम करत आहेत. तर मित्रांनो, हा होता शिंदे घराण्याच्या इतिहासाचा आणि जीवनशैलीचा थोडक्यात आढावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.